36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर शहरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर चौकात गुरुदत्त दूध संकलन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीबरोबर जोड व्यवसाय म्हणून दूध उत्पादन वाढीवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच उपस्थित 51 शेतकऱ्यांना प्रति 10 लिटर दुधासाठी लागणाऱ्या कॅनचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रदीप झोड, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर राजशेखर दडके, डॉक्टर चामरगोरे, डॉक्टर भगवान सटारे, डॉक्टर दिनेश पडुरे, डॉक्टर श्रीमती ज्योत्स्ना सावते, डॉक्टर शेलार, डॉक्टर उद्धवराजे काळे, दूध संकलन केंद्राचे संचालक श्री पांडुरंग सोनवणे, अमोल निरफळ, तेजस सुराशे, सारंगधर पानकडे, सुधाकर पाटील यांसह तालुक्यातील शेतकरी आणि दूध व्यावसायिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी दूध केंद्र संचालक श्री सोनवणे यांनी शेतकऱ्यांसाठी दूध उत्पादन वाढीसाठी लागणारे सर्व शासनाच्या स्कीम राबवून गंगापूर तालुका दूधमय करण्याचा संकल्प करण्यात आलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.